नमस्कार मंडळी, आपली जी जन्मकुंडली असते त्या जन्मकुंडलीमध्ये 12 स्थानं असतात. त्या 12 स्थानांमध्ये आपलं पूर्ण आयुष्य जे आहे ते रेखाटलेलं असतं. किंबहुना प्रत्येक स्थानावरून कोणकोणत्या गोष्टींचा विचार ज्योतिषशास्त्रामध्ये केला जातो याचं स्वतंत्र ज्ञान ज्योतिष ग्रंथांमध्ये दिलेलं आहे. तर 1 पासून ते 12 या स्थानपरत्वे आपण कोणकोणत्या गोष्टी कोणकोणत्या स्थानावरनं बघितल्या जातात याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओ बघून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. कुंडलीतल्या 12 स्थानांमधलं पहिलं जे स्थान आहे त्याला लग्नस्थान असं म्हणतात. या लग्नस्थानाचा आणि विवाहाचा काही संबंध नसतो. हे लग्न म्हणजे संलग्न या अर्थाने आहे. तर या पहिल्या स्थानावरनं कोणकोणत्या गोष्टींचा विचार होतो, तर ज्योतिषशास्त्रात असं सांगितलंय की रूपम वर्णम साहसम देहमानम चिन्हम जाती सौख्य दुःखे नरस्य शीर्षन देहो वा पितुस्थान मातुरेतद्वीक्षम लग्न भावे सुधीभिः. तर याचा अर्थ काय होतो, तर शरीर, तुमचा जो शरीराचा विचार आहे ह्या लग्नस्थानावरनं होत असतो. शरीराचे जे अवयव आहेत ते सुस्थितीत राहणार आहेत का नाही याचा विचार लग्नस्थानावरनं होतो. डोकं जे आहे त्या डोक्याचा विचार म्हणजे तिथून मेंदूपासून सगळा विचार जो आहे, लहान मेंदू असेल, मोठा मेंदू असेल, ओव्हरऑल डोक्याचा विचार हा लग्नस्थानावरनं होतो. सुख दुःख म्हातारपण तुमचं कसं जाणार आहे, त्याचबरोबर ज्ञान, तुम्ही आयुष्यात ज्ञानप्राप्ती किती करून घेणार आहात याचा विचार लग्नस्थानावरनं होत असतो. जन्मस्थानाचा विचार सुद्धा या स्थानावरनं करायला सांगितला आहे. आयुष्यामध्ये तुम्ही कीर्ती किती प्राप्त करून घेणार आहात, त्याचप्रमाणे स्वप्न तुम्हाला कोणत्या प्रकारची पडू शकतात, सामर्थ्य तुमच्या अंगी किती आहे, अभिमान किती आहे एखाद्या गोष्टीबद्दल, राज्यप्राप्तीचे योग तुम्हाला आहेत का नाही, नम्र स्वभाव तुमचा आहे का नाही, वयाचा विचारसुद्धा, म्हणजे या स्थानी जर विशिष्ट काही ग्रह असतील तर एखादा माणूस कमी वयात सुद्धा वयस्कर दिसू शकतो किंवा जास्त वयात तरुण दिसणारे सुद्धा जे आपण बघतो, तर थोडक्यात वयाचा विचार होतो. मनशांती तुम्हाला लाभणार आहे का नाही, ओव्हरऑल तुमचं व्यक्तिमत्व कसं असणार आहे, स्वाभिमान, कामशक्ती, दुखापत तुम्हाला आयुष्यामध्ये काही होणार आहे का नाही, शरीरावरील तीळ इत्यादी जी काही चिन्ह असतात, काहींना व्रण इत्यादी चिन्ह असतात त्यांचा विचार होतो. अपमान तुमचा आयुष्यामध्ये कितपत होणार आहे, कोणाकडून होणार आहे याचा विचार, तसंच त्वचेचा विचार, रंग, बलिदान इत्यादी सर्व विचार जो आहे तो या लग्नस्थानावरनं होत असतो. आता कुंडलीतलं दुसरं जे स्थान आहे धनस्थान, कुटुंबस्थान, त्याच्यावरनं कोणता विचार होतो तर शास्त्र असं सांगतंय, द्वितीयकम यद भवनम धनाख्यम कुटुंबकम तत्पुरुषस्य वक्त्रम वाणी शुभारणा क्रयविक्रयाश्च सुवर्णमुक्ता रजतादिकानां कोशार्थसिद्धिं सकलं सुधीभिर्धनाभिधाने भवने विचिन्त्यम.
धनस्थानावरनं वित्त, संपत्ती, जमा केलेली संपत्ती, त्याचबरोबर आयुष्यात तुमची बचत किती होणार आहे पैशाची ते ठरतं. कुटुंबाचा विचारसुद्धा या स्थानावरनं होतो. डोळे, वाणी, तोंड, ज्ञान, वक्तृत्वाची तुमच्यात कला किती आहे ते पण ह्याच्यावरनं ठरतं. भाषण द्यायची कला किती आहे ते ठरतं. अन्नाची चव तुम्ही कशी घेणार आहात ते सुद्धा याच्यावरनं ठरतं. खरेदी विक्री, दान, संपत्ती किंवा ते मिळवण्याचे प्रयत्न कसे होतील आयुष्यात त्याचा विचार होतो. एखादी व्यक्ती आस्तिक आहे का नास्तिक आहे ते सुद्धा या स्थानावरनं ठरतं. कुटुंबाची जबाबदारी तुम्हाला किती घ्यायला लागणार आहे हे सुद्धा या स्थानावरनं ठरतं. व्यक्तीची नखं कशी असतील, चालण्याची पद्धत कशी असणार आहे, खोटं बोलणं, खरं बोलणं या ज्या सवयी आहेत त्याचा विचारसुद्धा या द्वितीय स्थानावरनं होतो. नाक, जीभ, मनुष्य कपडे जे परिधान करतो त्याची आवड कशी असणार आहे, सुख त्याला किती लाभणार आहे, मित्र कशा प्रकारचे लाभतील, नोकर चाकर कसे मिळतील, मृत्यूचा विचारसुद्धा थोड्या प्रमाणात या स्थानावरनं होतो, कारण याला मारक स्थानसुद्धा म्हणतात. विचारधारा व्यक्तीची कशी असणार आहे आयुष्यामध्ये, सुख, संपत्ती आणि चारित्र्य त्याचं कसं असणार आहे, त्यागी वृत्ती अंगी आहे का नाही, त्याचप्रमाणे आयुष्यात बदनामी किती होणार आहे, ज्ञान, प्रवास तो किती करेल आणि मनाची स्थिरता, या सर्वांचा विचार हा द्वितीय स्थानावरनं होत असतो. कुंडलीतलं तिसरं जे स्थान आहे पराक्रम स्थान, त्यावरनं कोणत्या गोष्टींचा विचार होतो तर सहोत्थितानांच पराक्रमाणाम दास्याधिकानांच सुखासुखं हि अंबा पितृव्यांबक मातुलानाम फलम विचिंत्यम सहजे सुधीभिः. हे जे सहज स्थान आहे, पराक्रम स्थान आहे, त्याच्यावरनं कोणता विचार होतो तर भाऊ, शौर्य, तुमच्या अंगामध्ये पराक्रमाची शक्ती किती आहे, धैर्य किती आहे त्याचा विचार होतो. प्रयत्न आयुष्यात किती होणार आहेत का तुम्ही फक्त नशिबावरच अवलंबून राहणार आहात त्याचा विचार या स्थानावरनं होतो. कान जे असतात आपले, त्या कानांना काही इजा होणार आहे का किंवा कानांमध्ये काही फॉल्ट निर्माण होणार आहे का ते सुद्धा या तिसऱ्या स्थानावरनं लक्षात येतं. तोंड, पाय, हात, मनाची चंचलता एखाद्या व्यक्तीची किती आहे, त्याचप्रमाणे दुःख, स्वप्न, शौर्य, मित्र, प्रवास किती होईल, त्याचप्रमाणे घशाशी रिलेटेड काही तक्रारी आयुष्यात येणार आहेत का, खराब अन्न सेवन तुमच्या हातून होऊन तुम्हाला फूड पॉयझनिंग सारखे त्रास होणार आहेत का त्याचा विचारसुद्धा याच्यावरनं होतो. दागिने, गुण, हितसंबंध तुमचे कसे राहतील नातेवाईकांशी, शरीराची वाढ, कुटुंबाची स्थिती, नोकरदार व्यक्तींचा नोकरीमधला काळ कसा राहील, सोबती तुम्हाला आयुष्यात कसे मिळणार आहे, छोटा प्रवास जर तुम्ही करत असाल त्याचा विचारसुद्धा प्रश्न कुंडलीतून तृतीय स्थानावरनं केला जातो. महान कार्य आयुष्यात काही होणार आहे का नाही, तसंच वडिलांच्या मृत्यूचा विचार, मामा इत्यादी सर्व गोष्टींचा विचार हा तृतीय स्थानावरनं, सहज स्थानावरनं होत असतो. आता चतुर्थ जे स्थान आहे त्याला सुखस्थान, मातृस्थान असं म्हणतात.
त्यावरनं कोणता विचार होतो? अंबाबंधू क्षोण मित्रगृहाणाम सर्वान्नानाम ग्रामयुग वाहनानाम वापी कूपक्षेत्र भूमिरुहाणाम तुर्य स्थाने कल्पनीय महद्भिः असं ज्योतिषात दिलंय. चौथं स्थान जे आहे सुखस्थान, त्यावरनं विचार करताना मनुष्य आयुष्यामध्ये सुखी होणार आहे का नाही हे सर्वप्रथम या स्थानावरनं ताडलं जातं. मालमत्ता जी आहे ती त्याला आयुष्यात वडिलोपार्जित असेल किंवा स्थावर मालमत्ता असेल ती प्राप्त होणार आहे का नाही. वाहन सौख्य एखाद्या व्यक्तीला किती लाभणार आहे, आईची तब्येत, आईशी संबंध कसे राहतील याचा विचारसुद्धा चतुर्थ स्थानावरनं होतो. आयुष्यात कीर्ती एखादी व्यक्ती किती मिळवेल, घर, वास्तू इत्यादी प्राप्ती कशी होईल, कधी होईल याचा विचार. त्याचबरोबर प्रवास, बंधू बांधव, तुमची इच्छा म्हणजे नॅचरल तुम्हाला कुठल्या इच्छा किंवा वासना होतात त्याचा विचारसुद्धा चतुर्थ स्थानावरनं होतो. खजिन्याचा विचार, सासरे, पशुधन जर तुमच्याकडे असेल तर त्याचा विचार प्रामुख्याने या स्थानावरून होतो. प्रेमसंबंध, बाह्यसुख, वडिलांचा व्यवसाय, एखाद्या व्यक्तीला झोप किती येणार आहे, कशी येणार आहे. काहींना आपण बघत असतो की झोपच येत नाही, तर त्यांचं चतुर्थ स्थान निश्चित बिघडलेलं असतं. खांदे, एखादी व्यक्ती कीर्ती किती मिळवेल, जनसंपर्क तुमचा कसा असेल, खोटे आरोप आयुष्यात होणार आहेत का नाही, किंवा काही ठिकाणी पुरलेली संपत्ती आहे का नाही याचा प्रश्न कुंडलीवरनं विचार चतुर्थ स्थानावरनं होतो. चोरीच्या वस्तूची दिशा कोणती असेल, त्याचप्रमाणे धान्य, संपत्ती, घरदार, ऐश्वर या सर्वांचा विचार हा चतुर्थ स्थानावरनं सुखस्थानावरनं केला जातो. आता पंचम स्थान जे आहे पत्रिकेतलं जे त्रिकोण स्थान आहे त्याचा विचार करताना त्यावरनं कोणत्या गोष्टी बघतात तर संतान गर्भस्थिती नीती संस्था, मंत्रादि सिद्धिर्विनयश्च विद्या, बुद्धिप्रबंध सुतभे समस्तम विचिंत्यमेतत् खलु जातकज्ञैः. या पंचम स्थानावरनं विचार करताना एखादी व्यक्ती खरंच ज्ञानी आहे का नुसतंच त्याचं पोकळ वरवरचं ज्ञान आहे ते सुद्धा पंचम स्थानावरनं लक्षात येतं. त्याची बुद्धिमत्ता कुशाग्र बुद्धिमत्ता आहे का बुद्धिमांद्य आहे, व्यवस्थापन कौशल्य त्या व्यक्तीला किती आहे, सल्ला देण्याची शक्ती कशी आहे, गूढ तांत्रिक क्रियाकलाप तसंच मांत्रिक म्हणजे मंत्रशक्ती एखाद्या व्यक्तीला मंत्रसिद्धी प्राप्त होईल का नाही याचा विचार पंचम स्थानावरनं होतो. मुलबाळांचा विचार होतो. हस्तकला, कलात्मक कौशल्य, महान कार्य हातून होईल का नाही, वडिलोपार्जित संपत्ती, दूरदृष्टीसारख्या सिद्धी किंवा दूरदृष्टीने विचार करण्याची जी शक्ती आहे, गूढता, नम्रता, समर्पण शक्ती, गंभीरपणा एखाद्या व्यक्तीमध्ये किती असेल, पैसे कमवण्याचे नानाविध मार्ग असतात त्यातला आपल्याला कोणता मार्ग सूट होईल त्याचा विचार पंचम स्थानावरनं होतो. मंत्रीपद एखाद्या व्यक्तीला प्राप्त होईल का नाही हे प्रश्न कुंडलीवरनं पंचम स्थानावरनं सांगितलं जातं. गर्भाशयाचा विचार स्त्रियांच्या कुंडलीत पंचम स्थानावरनं होतो. पोटाचा विचार, अन्नाचं प्रमाण म्हणजे पचनशक्ती किती तुमची आहे या सर्वांचा विचार हा पंचम स्थानावरनं होत असतो. कुंडलीतलं जे सहावं स्थान आहे शत्रुस्थान, रोगस्थान, त्याबद्दल सांगताना ज्योतिषात असं सांगितलंय, तुर्याघ्रीणाम क्रूरकर्मामयानाम संग्रामाणाम मातुलानाम रिपुणाम चिंताशंका सर्वमेतद् विचिंत्यम शत्रुस्थाने हौरिकैर बुद्धिमद्भिः. या सहाव्या स्थानावरनं कोणत्या गोष्टींचा विचार होतो तर शत्रूचं घर, शत्रू, रोग, मामाचा विचार सुद्धा या स्थानावरनं होतो. युद्धामध्ये जय प्राप्त होईल का पराजय प्राप्त होईल, सृजनशक्ती, एखाद्या व्यक्तीला हिस्टेरिया किंवा वेडसरपणासारखे जे त्रास होतात त्याचाही विचार या स्थानावरून होतो. गुप्तरोग, कंजूसपणा एखाद्या व्यक्तीत किती आहे, दानशूर व्यक्ती किती आहे ते पण या सहाव्या स्थानावरनं कळतं. कष्ट, कर्ज, उष्णतेसारखे आजार, जखम, डोळ्यांचे रोग, विष पिणे म्हणजे काही जणांचा पॉयझनस काही गोष्टी पिऊन मृत्यू होतो त्याचा विचार सुद्धा या स्थानावरनं होतो. निंदा, चोरी, आपत्ती, भावांशी भांडण तंटे असतील ज्याला आपण भाऊबंदकी म्हणतो त्याचा विचार सहाव्या स्थानावरनं होतो. नाभी, कंबर, मूत्ररोग आणि भिक्षावृत्ती इत्यादी सर्व गोष्टींचा जो विचार आहे तो या सहाव्या स्थानावरनं होत असतो. आता कुंडलीतलं अत्यंत महत्त्वाचं केंद्रस्थान पुढचं म्हणजे सातवं स्थान. हे जे सप्तम स्थान आहे, विवाहस्थान ज्याला आपण म्हणतो, जायास्थान म्हणतो, त्याच्यावरनं कोणत्या गोष्टीचा विचार होतो तर किल सप्तमस्य बस्ती स्मृतासाम अनुजस्य तस्मात् वादप्रयाणागमनम कलत्रे वीक्षम वणिज्यम व्यवहारकंच. या सातव्या स्थानावरनं प्रामुख्याने पत्नी, वैवाहिक सुख, दैनंदिन उत्पन्न, मृत्यू, व्यभिचार, कामशक्ती, स्त्रीशी वैर आहे का मित्रत्व आहे याचा विचार सुद्धा होतो. दिशाभूल एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात होणार आहे का नाही, पौष्टिक भोजन कितपत खायला मिळेल किंवा ते पचेल, सुगंधी गोष्टींचा वापर किंवा आपण ज्याला थोडक्यात नटण्याची आवड एखाद्या व्यक्तीला किंवा स्त्रीला किती आहे त्याचा विचार सातव्या स्थानावरनं होतो. कपडे घालण्याची किंवा कपडे आपण कोणत्या स्टाईलचे वापरतोय ते सुद्धा या सातव्या स्थानातले ग्रह इंडिकेट करत असतात. एखाद्याची नॅचरल प्रवृत्ती काय आहे किंवा तो आयुष्यात कोणत्या चुका करेल हे सुद्धा सातवं स्थान दाखवतं. पुरुषांच्या पत्रिकेत वीर्याचा विचार या स्थानावरून होतो. गुप्तांग, दत्तक पुत्राचा योग आहे का नाही, तसंच परदेशामध्ये तुमचं वास्तव्य किती होईल किंवा तिथे तुमचा व्यवसाय किती चालेल, दुसऱ्या स्त्रीपासून जन्मलेलं मूल इत्यादी सर्व विचार हा सातव्या स्थानापासून होत असतो. <clears throat> कुंडलीतलं अष्टम स्थान जे आहे ते मृत्यूस्थान. त्याविषयी सांगताना ज्योतिषात दिले नद्युत्तारो मार्ग वैषम्य चिंता नौका भीती दुर्ग संवेष्टनंच शत्रोर्भीतिम वस्तुनाशो हतिर्वा व्याध्युत्पत्तिर्युद्धकालस्य संख्या छिद्रालोकम बंधनम सर्वमेतत् रंध्रस्थाने चिंतनीयम सुधीभिः. या आठव्या स्थानावरनं तुमचं आयुष्य, आयुर्मर्यादा किती आहे हे सर्वप्रथम लक्षात येतं. मृत्यूचं कारण नक्की कोणतं असणार आहे, मृत्यूचा प्रकार कोणता असणार आहे, मृत्यूचं स्थळ कोणतं असणार आहे, अंत्यसंस्कार एखाद्या प्रेताचा सुद्धा म्हणजे मृत्यूनंतर कसा होईल हे सुद्धा आठवं स्थान सांगतं. दफन केलेली संपत्ती म्हणजे जमिनीत पुरलेली काही संपत्ती असते त्याचं सौख्य काही मिळणार आहे का नाही, वैराग्य आयुष्यात किती प्राप्त होईल उतार वयामध्ये ते सुद्धा लक्षात येतं. सुख, कष्ट, भांडण, त्रास, गुप्तरोग, पत्नीच्या शारीरिक वेदना किंवा पत्नीला काही असाध्य आजार होतील का नाही याचा विचार या आठव्या स्थानावरनं होतो. कर्जाचा विचार किंवा राजकोप म्हणजे सध्याच्या काळामध्ये इन्कम टॅक्स सारखी नोटीस तुम्हाला किती येऊ शकते किंवा एखाद्या वर कोणती सरकारी कारवाई काही होणार आहे का नाही याचा विचार होतो. पाप हातून किती होईल हे सुद्धा या स्थानावरनं लक्षात येतं. शस्त्रक्रिया, क्रूर कृती, जगणं, मृत्यूनंतरची गती, सद्गतीला एखादा जीव जाणार आहे का दुर्गतीला जाणार आहे, चोरीची सवय जर एखाद्या व्यक्तीला असेल तर ती सुद्धा आठव्या स्थानावरनं लक्षात येते. व्याज म्हणजे व्याजातून काही तुम्हाला प्रॉफिट होणार आहे का नाही या धंद्यातनं ते सुद्धा कळतं. एखादी व्यक्ती आळशी किती आहे हे सुद्धा या आठव्या घरातून इंडिकेट होत असतं. आता नववं स्थान हे अत्यंत महत्त्वाचं त्रिकोण स्थान आहे, त्यावरनं कोणत्या गोष्टी बघतात तर तीर्थम प्रयाणम विमलंच शीलम धर्मक्रिया भाग्यसमुद्भवैश्च प्रासाद वाप्यादिकमत्र सर्वं पुण्याभिधाने भवने प्रवाच्यम. हे जे भाग्यस्थान आहे त्याच्यावरनं आयुष्यामध्ये दान धर्म तुम्ही किती करणार आहात, त्यागी वृत्ती एखाद्या व्यक्तीची किती आहे, पुष्कळ संपत्ती असून सुद्धा जर हातून सुटत नसेल तर ते सुद्धा नवव्या स्थानावरनं लक्षात येतं. यज्ञयाग आयुष्यातनं किती होतील, पुण्यदायक कृत्य किती होतील, तीर्थयात्रा, तपश्चर्या, गुरूंची भक्ती, देवाची भक्ती किती होईल, चिकित्सा एखाद्या रोग्यावरती कशी होईल हे प्रश्न कुंडलीवरनं नवव्या स्थानावरनं लक्षात येतं. एखाद्या व्यक्तीची चित्तशुद्धी किती प्रमाणात झालेली आहे या जन्मामध्ये साधनेने ते सुद्धा नववं स्थान दाखवतं. धन, पुत्र, कन्या, वडिलोपार्जित संपत्ती, राजतुल्य व्यक्तींचा राज्याभिषेक आणि जंघा या सर्व प्रकारचा विचार, तसंच आयुष्यामध्ये यशप्राप्ती किती होईल, तुम्हाला भाग्याची साथ किती मिळणार आहे या सर्वांचा विचार हा नवव्या स्थानावरनं होत असतो. कुंडलीतलं दहावं स्थान अत्यंत महत्त्वाचं केंद्रस्थान आहे, ज्याला आपण कर्मस्थान म्हणत असतो. तर त्यावरून कोणत्या गोष्टीचा विचार होतो तर ज्योतिष सांगतं की फलम प्रवक्षे दशमस्थितस्य सपृष्ठ देश सतुजानुयुग्मम राज्योपलब्धी किल कर्म वृत्तीर्व्यापार मुद्रा गमनम स्थितिश्च शुभम निवासम जनक पदाप्तिम वृष्टिस्तु अवृष्टी पितृपक्षजातम सौख्यम नराणाम दशमे किलैतद् होरागमज्ञैः परिचिंतनीयम. तर 10व्या स्थानावरनं विचार करताना तुमचं घर कसं असेल, वास्तू कशी असेल, त्याचप्रमाणे राज्यप्राप्ती एखाद्या व्यक्तीला होणार आहे का नाही. सध्याच्या काळामध्ये विचार करता आमदार किंवा मंत्रीपद यांची प्राप्ती तुम्हाला होणार आहे का नाही याचा विचार जो आहे तो या स्थानावरनं होत असतो. आज्ञा म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला आज्ञा दिली तर तो व्यक्ती पाळणार आहे का नाही याचा विचारसुद्धा या स्थानावरनं होत असतो. मान प्रतिष्ठा आयुष्यात किती मिळणार आहे, राज्यपद मिळणार आहे का नाही, सवारी, त्याचप्रमाणे वाहन सौख्य, कीर्ती आयुष्यात किती मिळेल, संपत्ती विपुल प्रमाणात प्राप्त होईल का नाही, वृद्ध लोक आयुष्यामध्ये किती येतील, तुम्हाला सुख देतील, त्याचप्रमाणे कार्याचा विस्तार तुमच्या आयुष्यामध्ये तसंच बिझनेसचा विस्तार किती होऊ शकेल, टर्न ओव्हर तुमचा किती असणार आहे याचा विचार, त्याचप्रमाणे औषधाला गुण येणार आहे का नाही याचा विचार प्रश्न कुंडलीतून 10व्या स्थानावरून होतो. त्याचप्रमाणे शरीराचा विचार करता कंबर या हा जो ऑर्गन आहे त्याचा विचार या 10व्या स्थानावरून होतो. यशप्राप्ती, कीर्ती, नियंत्रण शक्ती, प्रशासन कौशल्य, आज्ञा, त्याचप्रमाणे शेतीतून तुम्हाला बिझनेस होणार आहे का नाही याचा विचार, रोजगार, कुटुंब, नोकरी तुम्हाला कोणत्या क्षेत्रात मिळेल किंवा बिझनेस जो आहे त्याची अनुकूलता मला कोणत्या फील्डमध्ये लाभणार आहे या सगळ्यांचा विचार असेल, किंवा आकाशगमन, विमान प्रवास, गुडघे इत्यादी सर्वांचा विचार हा 10व्या स्थानावरनं प्रामुख्याने केला जातो. कुंडलीतलं 11वं स्थान जे आहे त्याला लाभस्थान म्हणतात. त्यावरनं कोणत्या गोष्टीचा विचार होतो तर ज्योतिषात सांगितलंय वक्षेफलम लाभगृहस्थितम तज्जंघायुगम वामकरस्स एव सर्वैर्निरुक्त किल दक्षिणांघ्रिः शिवादिभिर्हौरिकशास्त्रविद्भिः. 11व्या स्थानावरनं विचार करताना एखाद्याला त्याच्या धंद्यामध्ये नफा किती होणार आहे किंवा अपयश किती प्राप्त होणार आहे याचा विचार, तसंच सर्व प्रकारची उपलब्धी तुम्हाला होणार किती आयुष्यात याचा विचार लाभस्थानावरनं होतो. मोठ्या भावाचा विचार, मोठ्या भावाशी माझं पटणार आहे का नाही, त्याच्यापासून मला सौख्य मिळणार आहे का नाही याचा विचार 11व्या स्थानावरनं होतो. गुलामगिरी आयुष्यात किती सहन करायला लागेल, आर्थिक उत्पन्न तुमचा टर्नओव्हर किती असेल याचा विचार, ज्ञान, पैसा कमवण्याची शक्ती, पदप्राप्ती, सुख संपत्तीची हानीसुद्धा किती होणार आहे, त्याचप्रमाणे प्रियकराकडून किंवा प्रेयसीकडून भेट वस्तू काही प्राप्त होईल का याचा प्रश्न कुंडलीतून विचार या स्थानावरनं होतो. मंत्रीपद प्राप्त होईल का नाही, सासरकडून लाभ किती होणार आहे, सौभाग्य, आशा, कान, डावा हात, उजवा पाय, आईचं वय म्हणजे आईचा आयुर्दाय किती असेल याचा विचार, कौशल्य शक्ती किती आहे तुमच्यामध्ये किंवा एखादी कला तुम्हाला अवगत आहे का नाही याचा विचार या स्थानावरनं होतो. मुली, सून, काका यांचा विचार सुद्धा या लाभस्थानावरनं केला जातो. आता कुंडलीतलं सर्वात शेवटचं म्हणजे 12वं स्थान जे आहे, व्ययस्थान ज्याला म्हणतात, त्यावरनं विचार करताना व्ययस्थान फलम वक्ष्ये नृणाम पादयुगं हि तत् हानिर्दंडश्च निर्बंधो व्ययोदानं करग्रहं जलाशयादिकार्येषु यज्ञेषु विविधेषु च सर्वमेतद् व्ययस्थाने चिंतनीयं प्रयत्नतः असं ज्योतिषशास्त्र सांगतं. 12व्या घरावरनं विचार करताना सर्व प्रकारचं नुकसान म्हणजे ज्याला आपण व्यय म्हणतो, हातून एखादी गोष्ट जाणं त्याला व्यय म्हणतात, तर नुकसान किती होणार आहे हे आपल्याला 12वं स्थान दाखवत असतं. शरीरातील प्रामुख्याने डोळ्यांचा विचार या स्थानावरनं होतो. संपत्तीचा नाश किती होणार आहे, पैशाची गुंतवणूक फलद्रूप होणार आहे का नाही किंवा कुठे फलद्रूप होणार आहे, आनंदी एखादी व्यक्ती आयुष्यात किती राहील, त्याचप्रमाणे शय्या सुखाचा विचार, झोप तुम्हाला येणार आहे का नाही याचा विचारसुद्धा या स्थानावरनं होतो. लग्नाला विलंब होणार आहे का लग्न लवकर होणार आहे त्याचा विचार व्ययस्थानावरनं होतो. तीर्थयात्रा आयुष्यात किती होतील, कर्ज किती होईल, मोक्ष, मृत्यूनंतर मोक्ष मिळेल का नाही हा विचारसुद्धा या स्थानावरनं होतो. लोकांचा विरोध आयुष्यामध्ये किती होणार आहे, शत्रुपीडा किती होणार आहे, अंगभंग, अधिकार गमावणं किंवा एखादी पदावर तुम्ही जर काम करत असाल तर ती पदहानी काही आयुष्यात होणार आहे का नाही, पदभ्रमण, तुरुंगवास, बंधन, देहाची हानी, क्रोध, दुसऱ्या देशात स्थायिक होण्याची जी काही करिअरसाठी आपण प्रयत्न करत असाल तर ते होणार आहे का नाही, पत्नीची हानी म्हणजे पत्नीला काही शारीरिक मानसिक पीडा होणार आहेत का नाही, दारिद्र्य, दुःख, दोन्हीही पाय, शरीराचे विकार इत्यादी सर्वांचा विचार हा 12व्या स्थानातून प्रामुख्याने केला जातो. 12 स्थानांचं महत्त्व ज्योतिषशास्त्रामध्ये काय दिलंय ते आपण आत्ता थोडक्यात जाणून घेतलं. तुमच्याही मनात याविषयी काही प्रश्न असतील किंवा आम्ही कोणत्या विषयांवरती व्हिडिओ करावेत असे तुमच्या मनात जर काही मुद्दे असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचप्रमाणे स्थान परत्वे, प्रत्येक ग्रह प्रत्येक स्थानामध्ये कोणतं फळ देईल याविषयी सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ आम्ही आगामी काळात घेऊन येतोय. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ तर बघाच, तर अन्य व्हिडिओसुद्धा आमचे बघायला विसरू नका. नमस्कार.